नमस्कार, मी Adv.JuileeGhadge तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विलचं प्रोबेट या संदर्भात सगळी माहिती घेतली होती, पूर्ण प्रोसेस समजून घेतली आणि त्यावेळी मी असं सांगितलं होतं की जेव्हा विलमध्ये एक्झिक्युटर मेन्शन असतो त्यावेळी फक्त त्या एक्झिक्युटरलाच प्रोबेट दिलं जातं आणि एक्झिक्युटर नसेल तर मग आपल्याला वेगळी प्रोसेस करावी लागते. मग बरेच लोकांचे कमेंट्स आणि ईमेल मला आले की म्हणजे मग एक्झिक्युटर मृत्यू पावला तर मग काय, एक्झिक्युटरचं नाव आम्ही नाहीच लिहिलं आहे विलमध्ये तर विल रदबदल झालं का, किंवा एक्झिक्युटर आता आम्हाला हेल्प करायला किंवा ॲक्ट करण्यासाठी तो इंटरेस्टेड नसेल तर मग अशा वेळी काय करायचं. हे सगळे प्रश्न लोकांना पडलेले आहेत, तुम्हा लोकांना पडलेले आहेत हे माझ्या लक्षात आलं आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण विल आहे हां पण त्याच्यामध्ये एक्झिक्युटर नाही आहे, मग अशा वेळी काय करायचं, तर जी letters of administration with will annexed हे एक डॉक्युमेंट आहे जे आपल्याला हायकोर्टाकडनं मिळतं, त्याच्याविषयीची सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो आपण one fifty four B thirteen ह्या पार्टबद्दलची सगळी चर्चा करत आहोत, ज्याच्यामध्ये चार महत्त्वाचे शब्द उल्लेखलेले आहेत की testamentary document, succession certificate, legal heirship certificate आणि फॅमिली अरेंजमेंट. सो त्यातलं हे जे पहिलं टेस्टामेंटरी डॉक्युमेंट आहे म्हणजेच आपलं Will. त्या विलमध्ये सुद्धा दोन प्रकार असू शकतात की एक्झिक्युटर नेमलेला असू शकतो किंवा एक्झिक्युटर नेमलेला नसू शकतो, किंवा काही कारणामुळे जर एक्झिक्युटर असेल तरीही सुद्धा तो काम करण्यासाठी सक्षम नसेल असं होऊ शकतं. मग अशा वेळी प्रोबेट आपण नाही घेऊ शकत तर आपल्याला letters of administration with will annexed हे घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठीची जी प्रोसेस आहे ती आपण बघणार आहोत. Letters of administration with will annexed ह्याच्या सगळ्या प्रोव्हिजन्स आपल्याला Indian Succession Act nineteen twenty फायमध्येच सापडतात. सो प्रोबेटसाठी सुद्धा तोच ॲक्ट ॲप्लिकेबल आहे आणि लेटर्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन विथ विलसाठी सुद्धा तोच ॲक्ट ॲप्लिकेबल आहे. या लेटर्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशनला आपण शॉर्टमध्ये L O A with will असं म्हणूया, म्हणजे आपल्याला समजायला ते सोपं जाईल. सो ह्याच्या संदर्भातल्या सगळ्या प्रोव्हिजन्स इंडियन सक्सेशन ॲक्टमध्ये मिळतील. त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटरची डेफिनेशन दिलेली आहे की ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण, तर अशी व्यक्ती जी कॉम्पिटंट अथॉरिटीने, म्हणजे इथे कोर्ट आहे आपली अथॉरिटी, त्याने अपॉइंट केलेली असते. कशाकरता, तर डिसीज्ड व्यक्ती म्हणजे जी मयत व्यक्ती आहे तिची प्रॉपर्टी ॲडमिनिस्टर करण्याकरता. आता प्रॉपर्टी ॲडमिनिस्ट्रेशन करणं म्हणजे काय, तर मयत व्यक्तीचे जे कोणी वारस असतील त्यांच्यामध्ये ती प्रॉपर्टी विभागून देणं. वारस म्हणण्यापेक्षा आपण इथे म्हणूयात की त्यांचे जे बेनिफिशरी अंडर the will आहेत ते, म्हणजे एका मयत व्यक्तीने जो Will केलेला आहे तर त्या विलमध्ये त्यांनी ती प्रॉपर्टी कुणाकुणाला दिलेली आहेत, जे त्यांचे बेनिफिशरी आहेत त्यांनाच लिगेटिव्ह, म्हणजे तुम्ही जर लॉमध्ये बघितलं तर ॲक्टमध्ये लिगाटी हा शब्द तुम्हाला पाहायला मिळेल. सो ॲडमिनिस्ट्रेटरचं काम काय असतं की ही मयत व्यक्तीची प्रॉपर्टी ही सगळ्या त्याच्या बेनिफिशरीज आणि लिगॅटीजमध्ये विलनुसार त्याचं वाटप करणं हे ॲडमिनिस्ट्रेटरचं काम असतं.
आणि हा ॲडमिनिस्ट्रेटर कोर्टाने अपॉइंट केलेला असतो, हे महत्त्वाचं. एक्झिक्युटर हा डिसीज्ड व्यक्तीने म्हणजेच मयत व्यक्तीने स्वतःच्या विलमध्ये स्वतःच अपॉइंट केलेला असतो, त्यावेळी कोर्टाला अपॉइंट करण्याची गरज नसते. पण ज्यावेळी हा एक्झिक्युटर नाहीये किंवा काही कारणाने तो ऍक्ट नाही करू शकत आहे, अशा वेळी मग कोर्ट ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट करतं आणि अशा वेळी आपल्याला लेटर्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजेच L O A with will कोर्टाकडून मिळतं. L O A with will घेणं कधी बंधनकारक आहे ह्याची प्रोव्हिजन सुद्धा सिमिलरली प्रोबेटसारखीच आहे की ज्याप्रमाणे सेक्शन फिफ्टी सेवन मी सांगितलं होतं ना की प्रोबेटसाठी जर will Hindu, Buddhist, Sikh, Jain ह्यांनी बनवलेलं असेल आणि if it is in the jurisdiction of Mumbai, Madras आणि बेंगॉल ह्या तीन टेरिटरीमध्ये असेल तर विलचं प्रोबेट करणं आवश्यक आहे. आणि जर का ह्या तीन टेरिटरीच्या बाहेर Will केलं असेल पण प्रॉपर्टी Mumbai, बेंगाल, कलकत्तामध्ये असेल तरी करणं आवश्यक आहे. Similarly for the L O A with will आहे की तुमचं विलमध्ये एक्झिक्युटर आहे किंवा नाही ते महत्त्वाचं नाही आहे, Will कुठे केलेलं आहे आणि प्रॉपर्टीज कुठे आहेत त्याच्यावरून ठरणार आहे. सो दोन्हीकडे सेक्शन्स जे आहे ॲप्लिकेबिलिटी आहे ती सेम आहे. त्या व्यतिरिक्त एक section two one three of the Indian Succession Act आहे ज्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलेलं आहे की प्रोबेट आणि लेटर्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन ह्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या मोहम्मदन आणि ख्रिश्चन्स ह्यांच्यासाठी मॅन्डेटरी नाही आहेत. हिंदू, बुद्धिस्ट, सिख, जैन ह्यांच्यासाठी मॅन्डेटरी आहेत as per section fifty seven. आणि त्याच्यामध्ये पुढे पारसी लोकांसाठी सुद्धा मेन्शन केलेलं आहे की पारसी लोकांसाठी सुद्धा नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये एक अमेंडमेंट आली होती, त्याच्यानंतर पारसी लोकांसाठी सुद्धा हे प्रोबेट किंवा लेटर्स ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन घेणं हे बंधनकारक झालेलं आहे. हे आपल्याला त्या सेक्शन टू वन थ्रीमध्ये वाचल्यानंतर लक्षात येतं. आता प्रोबेट पिटिशन कोण दाखल करू शकते? आपण बघितलं होतं की एक्झिक्युटर ज्याचं नाव विलमध्ये मेन्शन आहे तो प्रोबेट पिटिशन दाखल करतो. पण आता ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट करायचा आहे जेव्हा Will आहे पण विलमध्ये कोणा एक्झिक्युटरचं नाव नाहीये, मग अशा वेळी पिटिशन कोण दाखल करणार? तर त्या विलमध्ये प्रॉपर्टीचा एक रेसिडरी लिगॅटी म्हणजे काय ते मी आधी एक्सप्लेन करते की जेव्हा एखादी व्यक्ती आपलं Will बनवते तेव्हा ती आपल्या प्रॉपर्टीज वेगवेगळ्या व्यक्तींना, बेनिफिशरीजना देते की ही प्रॉपर्टी बाबा ह्या व्यक्तीला, ह्या मुलाला, ह्या मुलीला, पत्नीला जावी. आणि शेवटी एक रेसिडरी क्लॉज हा विलमध्ये लिहिणं फार आवश्यक आहे. आणि आम्ही वकील जेव्हा Will ड्राफ्ट करतो तेव्हा तो लिहितो की समजा एखादी प्रॉपर्टी मी विलमध्ये मेन्शन करायला विसरलो असेन किंवा एखादी प्रॉपर्टी नंतर ॲड झाली, सो अशा ज्या काही रेसिडरी प्रॉपर्टीज असतील ज्या स्पेसिफिकली मेन्शन नाही केल्यात अशा रेसिडरी प्रॉपर्टीज एक्स व्यक्तीला जातील. सो हा जो एक्स व्यक्ती आहे ज्याला सगळ्या रेसिडरी प्रॉपर्टीज जातील असं म्हटलेलं आहे तो होतो रेसिडरी लिगॅटी म्हणजे residuary beneficiary. So L O A with विलचं petition कोण दाखल करू शकतं? तर सगळ्यात आधी प्रेफरन्स आहे या रेसिडरी लिगाटीला की समजा एखाद्या व्यक्तीला चार मुलं आहेत, त्याने प्रत्येकाला एक एक प्रॉपर्टी दिली आणि मग म्हटलं की माझ्या ह्या चौथ्या मुलाला बाकीच्या उरलेल्या सगळ्या प्रॉपर्टीज मिळाव्या. सो त्या मुलाला एल ओ ए विथ विलचं पिटिशन दाखल करण्याचा पहिला प्रेफरन्स हा generally as per the law आहे.
पण समजा अशा वेळी रेसिड्युरी लिगॅटीचा क्लॉज नाहीच टाकलेला आहे, सो अशा वेळी कोणीही beneficiary legatee under the will जो असेल तो कोणीही beneficiary L O A with विलसाठी petition दाखल करू शकतो. सो हा जो पिटिशनर असतो ना तोच ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट होतो. म्हणजे काय, समजा चार मुलं असतील आणि त्यातला एका किंवा दोन मुलांनी ठरवलं की आपण पिटिशन दाखल करूया, बाकी सगळ्यांची आपण कन्सेंट घेऊया. सो हे जे पिटिशनर आहेत ते ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट होतात. पण ह्याचा अर्थ असा नाही की त्यांना सगळी प्रॉपर्टी जाईल. ॲडमिनिस्ट्रेटर हा ट्रस्टीचंच काम करतो. त्याचा मेन रोल काय असतो तर त्याने ती प्रॉपर्टी बाकीच्या लोकांमध्ये ॲज पर will distribute करायची. एक्झॅक्टली सेम लाईक एक्झिक्युटर त्याचं काम असतं की ज्यांना ज्यांना प्रॉपर्टी मिळाल त्यांना डिस्ट्रीब्यूट करायची. फक्त डिफरन्स एवढाच आहे की एक्झिक्युटर स्वतः डिसीज्ड व्यक्तीने विलमध्ये अपॉइंट केलेला असतो आणि ॲडमिनिस्ट्रेटर हा कोर्टाने अपॉइंट केलेला असतो. आणि आपापसात लोक ठरवू शकतात की बाबा चार पाच लोकांना प्रॉपर्टी आहे तर किती लोकांना ॲडमिनिस्ट्रेटर बनायचं आहे. सगळे बनू शकतात किंवा कोणीही एकमेकांच्या संमतीने ॲडमिनिस्ट्रेटर बनू शकतात. आता पुढचा मुद्दा, L O A with will petition दाखल करायचं आहे तर त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील? प्रोबेटच्या व्हिडिओमध्ये आपण जे कागदपत्र म्हटली होती ती सगळी कागदपत्र तर लागतातच. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जी डिसीज्ड व्यक्ती आहे त्याचा डेथ सर्टिफिकेट, will, त्याचा I D proof, सगळ्या लीगल हेअर्सची I D proof लागतात. त्याचबरोबर विटनेस एक असतो त्याचा I D proof लागणार आहे. प्रॉपर्टीज ज्या काय असतील त्या प्रॉपर्टीजचे सगळे डिटेल्स लागणार आहेत. ओरिजिनल will submit करणं हे सगळं प्रोबेटमध्ये जसं होतं तसंच L O A with विलमध्ये होणार आहे. मात्र ह्याच्यामध्ये काही ॲडिशनल प्रोसेस आणि स्टेप्स आपल्याला कराव्या लागतात, कारण एक्झिक्युटर हा मयत व्यक्तीने स्वतः अपॉइंट केलेला असतो म्हणून त्याच्यावर जास्त कोर्टाचाही विश्वास असतो की ही व्यक्ती स्वतः मयत व्यक्तीच्या विश्वासातली आहे. पण ॲडमिनिस्ट्रेटरमध्ये तसं नाहीये. ॲडमिनिस्ट्रेटरमध्ये स्वतःहून व्यक्ती म्हणते की बाबा मी प्रॉपर्टी ॲडमिनिस्टर करतो, ती मयत व्यक्तीने अपॉइंट केलेली नाहीये, म्हणून ॲडिशनल काही कंप्लायन्सेस आपल्याला करावे लागतात. जसं की प्रोबेटमध्ये आपल्याला बाकी बेनिफिशरी अंडर विलची कन्सेंट घ्यावी लागत नाही, फक्त लीगल हेअर्सची कन्सेंट घ्यावी लागते. पण L O A with विलमध्ये आपल्याला लीगल हेअर्स जे वारस असतील त्यांची कन्सेंट तर घ्यावी लागतेच, पण समजा वारसांव्यतिरिक्त कोणी व्यक्ती असेल ज्याला विलच्या अंडर बाबा काही देणगी दिलेली असेल किंवा एखादं दुसरं कझिन आहे, कोणीही आहे, म्हणजे ज्याला बेनिफिट दिले, जो वारस नाहीये, तर अशा व्यक्तीची कन्सेंट सुद्धा आपल्याला L O A with विलमध्ये घ्यावी लागते, जी प्रोबेटमध्ये घ्यावी लागत नाही. प्रोबेट पिटिशनमध्ये फक्त वारसांची घ्यावी लागते. L O A with will करताना वारसांची प्लस बाकी बेनिफिशरी सगळे ज्यांना काही प्रॉपर्टी किंवा बेनिफिट दिले आहेत त्यांची सुद्धा कन्सेंट आपल्याला घ्यावी लागते. म्हणून अशा बेनिफिशरीचे सुद्धा I D proofs आपल्याला लागणार आहेत.
त्याचबरोबर समजा कोणाला काही पैसे दिले असतील की बाबा कधी कधी माझे क्लायंट करतात की ड्रायव्हरला पाच दहा हजार रुपये द्यावे किंवा होम सर्व्हिस असते, हे होम हेल्प असतात त्यांना पैसे द्यावेत आणि ते तुम्ही दिले असतील तर अशा गोष्टींचे प्रूफसुद्धा पिटिशनला लावावे लागतात. म्हणजे तुम्ही समजा जर का बँक ट्रान्सफरने विलमध्ये दिले की पाच हजार रुपये माझ्या ड्रायव्हरला द्यावेत किंवा कोणालाही आणि ते तुम्ही दिलेत तर तुम्हाला एकतर कन्सेंट ॲफिडेव्हिट फाईल करावं लागेल त्या व्यक्तीचं की मला पैसे मिळाले, किंवा तुम्ही जर त्यांना पैसे ट्रान्सफर केले असतील ऑलरेडी विलच्या आधारे तर त्याचं प्रूफसुद्धा तुम्हाला पिटिशनला लावावं लागेल. सो ह्या ॲडिशनल गोष्टी LOA with विलमध्ये कराव्या लागतात, ते महत्त्वाचं. ह्याबरोबरच अजून एक ॲडिशनल कंप्लायन्स आपल्याला एल ओ एमध्ये करावा लागतो, तो म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन बॉन्ड, जो प्रोबेटमध्ये लागत नाही. कारण मी जसं सांगितलं, आयडिया बिहाइंड this is प्रोबेटमध्ये executor नेमलेला असल्यामुळे कोर्ट म्हणतं की एक्झिक्युटरवर आमचा विश्वास आहे, मयत व्यक्तीनेच त्याचं नाव दिलंय. पण ॲडमिनिस्ट्रेटर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तसं नाही आहे, ॲडमिनिस्ट्रेटर कोर्ट अपॉइंट करतं. त्यामुळे एक ॲडमिनिस्ट्रेशन बॉन्डसुद्धा आपल्याला कोर्टामध्ये सादर करावा लागतो पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, जो पिटिशनर्स आणि एका शुअरिटीला साईन करावा लागतो. ती शुअरिटी ही कोणीही म्हणजे व्यक्ती असू शकते, जसे की कोणी नातेवाईक असेल, जवळचे मित्र वगैरे असतील. सो त्यांचा एक शुअरिटी ॲडमिनिस्ट्रेशन बॉन्ड घेतला जातो, जी तुमची प्रॉपर्टी असेल तेवढ्या व्हॅल्यूचा तो बॉन्ड केला जातो पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, त्याला सुद्धा नोटरी करावं लागतं आणि ते कोर्टामध्ये फाईल करावं लागतं. सो हा ॲडमिनिस्ट्रेशन बॉन्ड आपल्याला LOA with विलमध्ये फाईल करावा लागतो, जो प्रोबेटमध्ये करावा लागत नाही. सो त्यामुळे ह्या काही ॲडिशनल गोष्टी म्हणजे या शुअरिटीचं पण I D proof आपल्याला LOA with विलमध्ये लागतं. सो ह्या ॲडिशनल गोष्टी म्हणजे प्रोबेट व्यतिरिक्तच्या काही ॲडिशनल गोष्टी LOA with विलमध्ये कराव्या लागतात, जे समजून घेणं गरजेचं आहे. जसं मी एक्सप्लेन केलं की LOA with विलची जी प्रोसेस आहे ती प्रोबेटसारखीच आहे, फक्त with additional step of consent affidavit of all beneficiaries आणि ॲडमिनिस्ट्रेशन बॉन्ड, या दोन स्टेप्स ह्या ॲड होतात. बाकीची सगळी प्रोसेस ही प्रोबेटसारखीच आहे. आता हे LOA with विलमध्ये काय अडचणी येऊ शकतात, तर त्यासुद्धा सिमिलरली प्रोबेटसारखी एक अडचण म्हणजे जर का वारस कन्सेंट देत नसतील आणि त्यांनी केविएट नंतर जर का ऑब्जेक्शन फाईल केलं तर सूटमध्ये कन्वर्ट होऊ शकतं आणि मग ते सूट वर्षानुवर्ष चालणार, हा एक त्याच्यातला महत्त्वाची अडचण आहे. आणि दुसरी अडचण जसंच की विटनेस नसेल तर मग जो प्रॉब्लेम आहे जे मी एक्सप्लेन केलं, सेम अडचण LOA with विलमध्ये सुद्धा येऊ शकते. आणि त्याच्यामध्ये तिसरी एक अडचण आहे की बेनिफिशरीची, की समजा बेनिफिशरी एखादा तुम्हाला कन्सेंट नाही देते, जो वारस नाहीये, कोणी बेनिफिशरी आहे तो कन्सेंट नाही देते, मग अशा वेळी तो त्या बेनिफिशरीला जे काही बेनिफिट मिळणार होतं, म्हणजे त्या बेनिफिशरीला समजा दहा लाख रुपयाचं बेनिफिट will under दिलेलं आहे, तो बेनिफिशरी काही कन्सेंट देत नाहीये किंवा तुम्ही ते दहा लाख पे पण नाही केलेत असं काही आहे, तर तेवढा शेअर तुम्हाला कोर्टामध्ये डिपॉझिट करावा लागतो, मगच तुम्हाला L O A with will मिळू शकतं. हे एक महत्त्वाचं आहे की हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही एक ॲडिशनल अडचण येऊ शकते की कोणी जर तुम्हाला बेनिफिशरी कन्सेंट देत नसेल तर त्याचा शेअर कोर्टामध्ये डिपॉझिट करणं हे आवश्यक आहे. L O A with will मिळाल्यानंतरची पुढची प्रोसेस ही एक्झॅक्टली प्रोबेटसारखीच आहे. तुम्हाला डीड ऑफ ट्रान्सफर रजिस्टर करायचा आहे. जे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट झालेले आहेत कोर्टाकडून त्यांचं काम आहे की बेनिफिशरीजना जे जे काही द्यायचं आहे, इमूवेबल प्रॉपर्टी असेल, फ्लॅट असेल तुमचा तर डीड ऑफ ट्रान्सफर, काही पैसे असतील, जे काही असेल ते ॲज पर will सगळं डिस्ट्रीब्यूट करायचं आहे within one year from getting L O A with will. आणि मग त्याचं कंप्लायन्स ॲफिडेव्हिट हायकोर्टामध्ये सादर करायचं आहे. आणि कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची प्रोसेस पण अगदी सेम राहणार आहे की जर L O A with will घेतलं असेल तर ॲडमिनिस्ट्रेटर डीड ऑफ ट्रान्सफर करतील आणि त्याच्यानंतर तुम्ही सोसायटीमध्ये मेंबरशिपसाठी ॲप्लिकेशन करा. सो ती पूर्ण प्रोसेस प्रोबेट आणि L O A with विलची पुढची प्रोसेस ही एक्झॅक्टली सेम आहे. सो टू कन्क्लूड, तुम्ही स्वतः कम्पॅरिझन करू शकता की प्रोबेट आणि L O A with will ह्या प्रोसेसमध्ये जर लक्षात घेतलं तर L O A with will हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड जास्त आहे, कारण प्रोबेटमध्ये एक्झिक्युटरचं नाव हे दिलेलंच असल्यामुळे मयत व्यक्तीनेच त्याच्यावर जास्त विश्वास असल्यामुळे फार कॉम्प्लिकेशन त्याच्यात नाही आहेत. पण L O A with विलमध्ये स्वतःहून ॲडमिनिस्ट्रेटर पुढे येतो, कोर्ट अपॉइंट करतं, म्हणून तिथे जास्त काही स्टेप्स आहेत ज्या फॉलो कराव्या लागतात. त्यामुळे आम्ही वकील जेव्हा will draft करतो तेव्हा आमचा ॲडवाईस कायम हा की एक्झिक्युटर एकापेक्षा जास्त एक्झिक्युटर जे विश्वासातले असतील ते तुम्ही नमूद करा. म्हणजे एखाद्याची मृत्यू झाली किंवा एखाद्याला काम नसेल करायचं तर तो राईट एखादा रिनाऊन्स करेल पण दुसरा तरी काम करण्यासाठी तिथे असेल. सो त्याच्यामुळे नेहमी एकापेक्षा अधिक एक्झिक्युटर विलमध्ये अपॉइंट करणं हे कधीही श्रेयस्कर आहे, कारण प्रोबेट प्रोसेस ही L O A with विलपेक्षा थोडीशी सिम्पल आहे. त्यामुळे हे लक्षात घेऊन आपण पुढच्या वेळी Will बनवत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या पद्धतीने Will बनवा. धन्यवाद.